नमस्ते, मी रमेश मुकादम. उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. एनडीए आघाडीतर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल राधाकृष्णन यांना एनडीएचे उपराष्ट्रपतीचे उमेदवार म्हणून जाहीर केले आणि त्याला काउंटर म्हणून इंडिया आघाडीतर्फे काँग्रेसचे नेते खडगे यांनी आंध्र प्रदेशचे डीएमकेचे बी सुदर्शन रेड्डी, आंध्र प्रदेशचे डी सुदर्शन रेड्डी या माजी जजला उभे करून एक मोठं आव्हान दिलेलं आहे आणि दक्षिण भारत विरुद्ध दक्षिण भारत अशा प्रकारची लढाई होणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या मोदीनं या ठिकाणी तामिळनाडूलाच महत्त्व का दिलं, राधाकृष्णन यांनाच का दिलं, याबद्दल बोलायचं झालं की राधाकृष्णन हे संघ समर्थक आहेत, संघाचे जुने कार्यकर्ते आहेत आणि संघाला कुठेतरी चुचकारण्यासाठी या ठिकाणी मोदी यांनी संघाचा माणूस म्हणून राधाकृष्णन यांची निवड केलेली आहे आणि राधाकृष्णन यांच्या माध्यमातून दक्षिणेकडे आपला मतदाराचा बेस कसा वाढवता येईल, तिथे खासदार कशा प्रकारे निवडून येतील याचा प्रयत्न भारतीय जनतातर्फे करण्यात येत आहे आणि त्याला काउंटरशो म्हणून इंडिया आघाडीच्या राहुल गांधी आणि त्यांच्या टीम बी सुदर्शन यांना उभं केलं, कारण आंध्राहून चांगली मतं आहेत आणि ती त्यांना मिळू शकतात आणि सामाजिक समतोलता म्हणजे जे 36 राज्य या भारत देशामध्ये आहेत आणि उत्तर बनाम दक्षिण भारत अशी लढत न होता या ठिकाणी दक्षिण भारत विरुद्ध दक्षिण भारत अशी लढत होणार आहे. राधाकृष्णन हे तामिळनाडूचे आहेत तर के सुदर्शन हे आंध्र प्रदेशचे आहेत. चंद्रबाबू नायडू हे आंध्र प्रदेशचे आहेत आणि त्यांच्याकडे 16 खासदार जवळजवळ आहेत आणि त्यामुळं आंध्र प्रदेशचा पाठिंबा जर के सुदर्शन यांना मिळाला तर चमत्कार होऊ शकतो. संख्येने जरी एनडीए आघाडी दिसली असेल तरी इंडिया आघाडी पण तुल्यबळ होऊ शकते आणि राज्य उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कुठलाच पक्षाचा व्हीप नसल्यामुळं खासदारांना बाद होण्याचा काही प्रकार होत नाही. कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडियाच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने अमित शहा यांचा उमेदवार पडला, क्रॉस वोटिंग झालं आणि तशीच क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीला होऊ शकते. कारण बी सुदर्शन हे जज आहेत, निपक्षपातीपणानं काम करतात आणि त्यांना एका राजकीय पक्षाचा धप्पा नाही. आणि देशाची लोकशाही वाचवण्यासाठी सुदर्शन सारख्या प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष माणसांची गरज आहे की जे सक्षमतेने निर्णय घेतील, कोणाच्या तरी सांगण्यावर निर्णय घेणार नाहीत आणि लोकशाही टिकून ठेवतील. आणि त्या दृष्टीनं इंडिया आघाडीने प्रबल उमेदवार दिलेला आहे. आणि राधाकृष्णन यांच्याबद्दल बोलायचं झालं, ते राज्यपाल म्हणून होते आणि शिबू सोरेन झारखंडमध्ये त्यांनी राज्यपाल असताना जवळजवळ 24 तास गैरहजर राहून सुबी सोरेन यांचं मंत्रिमंडळ बनणार नाही याची दक्षता घेण्याचा प्रयत्न केला, पण प्रखर टीका झाल्याने ते आजार झाले. त्यामुळं राधाकृष्णन हे रबर स्टॅम्प उपराष्ट्रपती होतील, ते धडकटप्रमाणेच निर्णय घेतील असे एकंदर चित्र इंडिया आघाडीच्या लोकांना वाटतं. आणि उपराष्ट्रपतीची निवडणूक ही बिनविरोध व्हावी म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे प्रयत्न करण्यात आले आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी खडगे यांची भेटून उपराष्ट्रपती पदाची निवडणूक ही अविरोध करावी अशी भूमिका घेतली. पण इंडिया आघाडीच्या काँग्रेसतर्फे राहुल गांधी यांनी आता भारतीय जनता पार्टीची दोन हात करण्याची घेतलेली भूमिका, मतदान याद्यामध्ये घोळ करून निवडून आलेले खासदार आणि निवडणूक आयोगाचा पक्षपातपणा याच्यावर तर राहुल गांधी यांनी भूमिका घेतलेली आहे. आणि मग काउंटर करत असताना आता भारतीय जनता पार्टीला कुठल्याही प्रकारचं सहकार्य करायचं नाही. येन केन प्रकारे भारतीय जनता पार्टी आपली सत्ता राखण्याचा प्रयत्न करत आहे. प्रसंग राजघटनेला बगल दिली जाते आहे आणि देशात अघोषित आणीबाणी असल्याचं राहुल गांधी यांचं मत झाल्यामुळे भारतीय जनता पार्टीला जिथे जिथे म्हणून शह देता येईल तिथे तिथे देण्याचा प्रयत्न करणार आहे. मोदी शहा यांना देशामध्ये वाढता विरोध आणि त्यालाच RSS देखील नाराज असल्यामुळं आगामी काळात काहीतरी मोठं होण्याची शक्यता आहे.
आणि 75 वर्ष मोदींना होतात आणि त्यांनी खुर्ची खाली करावं असं बहुसंख्य भारतीय जनता पार्टीच्या लोकांना वाटतं. मोदी शहा युती यांना किती दिवस सहन करायचं असं भारतीय जनता पार्टीमध्ये देखील मत झाल्याचं एकूण चित्र आहे. एनडीएला कुठेतरी या संदर्भामध्ये एनडीएचे घटक दल नाराज आहेत. आंध्र प्रदेशचे चंद्रबाबू नायडू आहेत आणि आंध्र प्रदेशच्या संदर्भामध्ये जे काही टेरिफ लावण्याचा प्रकार ट्रम्प यांनी केलेला आहे, त्यामुळं आंध्र प्रदेशचे निर्यात घटलेली आहे आणि तेथील व्यापाऱ्यांना झटका बसलेला आहे. SRI योजनेच्या माध्यमातून मुस्लिम समाज, अल्पसंख्याक समाजाची मतं कापण्याचा चाललेला सरकारचा प्रयत्न, त्यामुळे आंध्र प्रदेशमध्ये आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी चंद्रबाबू नायडू यांना आता काहीतरी बदल करणे आवश्यक वाटले आहे. चंद्रबाबू नायडू यांचा पाठिंबा हा इंडिया आघाडीला मिळू शकतो आणि आगामी काळ हे कठीण आहे. आगामी काळामध्ये चुरशीची निवडणूक होऊन वेगळं परिणाम मिळण्याची देखील शक्यता आहे. बघूया या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.